अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अन्यायाविरोधात लढवलेल्या चवदार तळ्याच्या क्रांतीभूमीमध्ये पुन्हा नव्याने घडवूया.
अन्यायाविरोधात नवी क्रांती, शेतकऱ्यांचा,
कष्टकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज,
Swaraj live news channel.
किंजळोली खुर्द भालेकरकोंड येथे जलव्यवस्थापन जनजागृती कार्यक्रम संपन्न. ग्रुप ग्रामपंचायत किंजळोली खुर्द भालेकरकोंड येथे ग्रामपंचायत व अंबुजा फाउंडेशन महाड यांच्या संयुक्त विद्यमानाने जलव्यवस्थापन जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी अंबुजा फाउंडेशनच्या सुरू असणाऱ्या कामाबाबत माहिती देण्यात आली. तसेच पिण्याच्या पाण्याचे महत्त्व आणि व्यवस्थापन, पाणी मुरवण्यासाठी उपाययोजना, जुन्या स्रोतांचे अवलोकन याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. तसेच महाराष्ट्रातील ग्रामीण जीवन ज्योती अभियान उमदे संस्थेमार्फत सुरू असणाऱ्या योजनांची माहिती देण्यात आली. सदर कार्यक्रमास किंजळोली खुर्दचे सरपंच सौ कोमल भालेकर अध्यक्षस्थानी होत्या. यावेळी अंबुजा फाउंडेशनचे श्री राकेश बारसकर, श्रीधर मुरकुरे, सागर इंगळे व उमदेचे श्री संचित पार्टे यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच अंबुजा फाउंडेशनच्या कुमारी भक्ती पवार व निकिता मांडे उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे महिलांनी देखील या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad.